माझा इंदापूर तालुका आहे, उजनी धरणाचा मोठा परिसर आहे आणि या धरणामध्ये जे शेजारचा आमचा सोलापूर जिल्हा किंवा करमाळा तालुका आहे आणि जर आम्हाला शेजारी करमाळा तालुका आम्हाला दळणवळणाच्या दृष्टिकोनातून बाकीच्या दृष्टिकोनातून तिकडं जावं लागतं, परंतु ते अंतर साधारणतः पन्नास ते ऐंशी किलोमीटर अंतर आम्हाला पार करावं लागतं. आमच्या इंदापूर वासियांची, आमच्या उजनीतल्या असल्या तिथल्या असल्या असलेल्या गावातल्या शेतकऱ्यांची किंवा ग्रामस्थांची खूप दिवसाची मागणी आहे, तिथं खूप मोठा पूल हा झाला पाहिजे की जेणेकरून दळणवळणाची साधनं हे दोन्ही पुणे आणि सोलापूर आणि करमाळा आणि इंदापूर दोन्ही तालुके एकामेकाला जोडली जातील. जी मागणी पुलाची जी मागणी शिरसोडी कुगाव जी पुलाची मागणी त्याच्या बाबतीमध्ये सरकारने दखल घ्यावी आणि ताबडतोब त्याला येणाऱ्या बजेटमध्ये ताबडतोब त्या पुलाला पैसे हे मंजूर निश्चित प्रकारे करावे, ही आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो.
महोदय, त्याच्यात एक ते उजनी एक धरण आहे, तिथं एक महत्वाचं उजनी धरण सगळ्यांना माहिती आहे. तिथं करमाळा आणि इंदापूरला एक जोडणारा बॅकवॉटरमुळे बऱ्याच गावांचा संपर्क तुटतो. इंदापूर तालुक्यातल्या कवठाळे, पोनकुलवाडी, शिरसोडी आणि सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातील कुगाव या गावांना जोडणाऱ्या मोठ्या पुलाची गरज आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे त्याचा प्लॅन एस्टिमेट तयार करायला आणि तोही पूल हा निश्चितपणे अध्यक्ष महोदय यंदाच्या वर्षी त्याचंही काम सुरू केलं जाईल.